जेसिका लालची केस आपण पाहिली, ज्याच्यामध्ये आधी कोणीच गुन्हा केलेला नाही आहे, इथपासनं तो गुन्हा ॲक्च्युली केलेल्या मनु शर्माला शिक्षा झाल्याचं आपण पाहिलं.
हो.
ही सगळी केस खरं तर एक नाही हा शब्द आणि दारूच्या एका ग्लासपासनं सुरू झाली. दारूपासनं सुरू झालेली ही गोष्ट ही दारूपर्यंत येऊन संपते. ही गोष्ट आहे गुन्हा घडल्यानंतरच्या गुन्हेगाराच्या आयुष्याची. ही गोष्ट आहे मनु शर्माची. आत्तापर्यंत आपण जे गुन्हेगार कोणचे एपिसोड केलेत ना, त्यात आपण बऱ्यापैकी बॉलिवूडसारखं केलंय. बॉलिवूडमध्ये कसं शेवटी लग्न झालं की हॅपीली एव्हर आफ्टर असतं आणि त्याच्यानंतरची गोष्ट आपण कधी बघत नाही.
हो.
गुन्ह्याच्या बाबतीत पण हेच आहे की एकदा जेल झालं तिकडे आपले गुन्ह्याची गोष्ट संपते, पण गुन्हेगाराची गोष्ट नंतरची आपण बघत नाही. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर आत्तापर्यंतच्या केसेस आपण बघितलेल्या ह्या बऱ्यापैकी ब्लॅक अँड व्हाईट आहेत. म्हणजे थोडे काहीतरी एलिमेंट्स असतील, पण ह्यामध्ये काय चूक काय बरोबर हे मला तरी गेस करता येत नाही आहे. सो तू ही गोष्ट नक्की ऐक, तुम्हीही ऐका आणि प्लीज कमेंट सेक्शनमध्ये तुमचं ओपिनियन द्या, तुम्हाला काय चूक बरोबर वाटतं, कारण ही अख्खी गोष्ट ही पूर्ण ग्रे शेड्समध्ये आहे.
ओके. आणि जर तुम्हाला गुन्हेगार कोणचे एपिसोड आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
2010मध्ये जेव्हा सुप्रीम कोर्टचा वर्डिक्ट आला जेसिका लाल हत्याकांडामध्ये, तेव्हा ऑलरेडी 4-5 वर्ष मनु शर्मा हा अंडर ट्रायल जेलमध्ये होता, कारण 2006मध्ये हायकोर्टाने त्याला सेंटेन्स दिलेला होता. सुप्रीम कोर्टामध्ये दोन गोष्टींसाठी भांडण म्हणा किंवा आर्ग्युमेंट्स चालू होत्या. एक म्हणजे मनु शर्माला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनु शर्मानी केलेली केस की जर ट्रायल कोर्टासमोर काही सिद्ध झालं नसेल तर माझा इनोसन्स तुम्ही सांगा आहे की नाही. दोन्हीचं उत्तर कोर्टाने निगेटिव्हमध्येच दिलं. कोर्ट म्हणालं की ट्रायल कोर्टात काहीही झालं असेल तरी we know what things are, आणि त्यामुळे इनोसंट तर तू नाहीच आहेस.
नक्की नाही आहे.
पण हॅव्हिंग सेड that, आपल्या कायद्यामध्ये फाशी फक्त रेअरेस्ट ऑफ the rare केसेसमध्ये देण्यात येते, की इतक्या भीषण की तो जो गुन्हेगार आहे तो पुन्हा कधी सुधारू शकत नाही, हा बेस असेल किंवा भयंकर गुन्हा असेल, अशाच केसेसमध्ये फाशीची शिक्षा देण्यात येते आणि ह्या क्रायटेरियामध्ये मनु शर्मा बसत नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं.
हो. हो.
त्यामुळे त्याला लाईफ सेंटेन्सच देण्यात आला. 2006पासनं तो जेलमध्ये होता आणि तिहार जेलमध्ये तो त्याची शिक्षा
हं.
त्याची चालू होती. 1 जून 2020ला जेव्हा आपण पीक करोनाच्या वेळी होतो, लॉकडाऊनची अनसर्टन्टी होती किंवा बाकीच्या ज्या कॉन्स्पिरसी थिअरीज न्यूजमध्ये चालू होत्या, त्या सगळ्या कॉन्स्पिरसी थिअरीज पीकवर असताना एक बातमी येते की तिहार जेलमधनं 22 कैद्यांना मुक्त केलं जात आहे चांगल्या गुड बिहेवियर
हो. ग्राउंड्सवरती.
ग्राउंड्सवर. दिल्ली शिक्षा रिव्ह्यू समिती म्हणजे SRB नाव आहे त्याचं, सेंटेन्स रिव्ह्यू बोर्ड दिल्ली, हे सतत ती एक पडताळणी करत असतात की कोणाला कोणाची शिक्षा आपण कमी करू शकतो का, किंवा कोणाला परोल देऊ शकतो का, किंवा कोणाला अजून काही सवलती देऊ शकतो का.
हं.
ह्या सगळ्या गोष्टींची पडताळणी करण्यासाठी ती समिती आहे. त्यांनी 1 जूनला ही लिस्ट पब्लिश केली, ज्याच्यामध्ये 22 लोकांची नावं होती. त्यातलं 17वं का 18वं नाव होतं सिद्धार्थ वशिष्ठ याचं.
ओके.
सिद्धार्थ वशिष्ठ म्हणजेच मनु शर्मा.
ओ.
त्याचं खरं नाव सिद्धार्थ वशिष्ठ आहे, पण लॉंग लाईन ऑफ पॉलिटिशियन्स सगळ्यांची नावं ते शर्माच लावतात, त्यामुळे लॉंग लाईनमध्ये त्यांचं सगळ्यांचं वडिलांचं नावसुद्धा शर्मा आहे.
हो.
सो त्यामुळे ह्याचं पण नाव फेमसली नोन मनु शर्माच आहे, पण कागदोपत्री नाव मात्र सिद्धार्थ वशिष्ठ आहे. जेलमध्ये गेल्यापासून त्यांनी 5 ते 6 वेळा अर्ज केलेला अर्ली रिलीजसाठी. तो अर्ज प्रत्येक वेळेला या शिक्षा रिव्ह्यू समितीने फेटाळून लावला. फायनली मे 2020मध्ये हे परत एकदा अर्जांची पुनर्पडताळणी झाली आणि त्याच्यामध्ये त्याला सांगितलं गेलं की आता तुला रिलीज करण्यात येते. हे लेटर तिहारकडे पोचलं, पण तिहारमध्ये त्यावेळेला मनु शर्मा नव्हताच. त्यामुळे मनु शर्माला बोलावलं गेलं, त्याला सांगितलं गेलं की तू मे,
बोलावलं गेलं म्हणजे कुठे होता तो?
कारण कोविड लागल्यापासनं कोविडच्या ग्राउंड्सवर काही लोकांना परोल देण्यात आला आणि मे फर्स्ट वीकमध्ये परोलवर मनु शर्मा हा बाहेर होता.
ओके.
त्यामुळे जेव्हा त्याची रिलीजची ऑर्डर आली तेव्हा त्याला परत जेलमध्ये बोलवलं गेलं, त्याची सगळी फायनल प्रोसिजर केली गेली आणि मग तो आला तसाच त्याच दिवशी परत बाहेर गेला, या वेळेला एक फ्री मॅन म्हणून. पहिल्यांदाच तो जेलमधनं परोलवर बाहेर येत होता का, तर नाही. ह्या आधी कित्येक वेळेला वेगवेगळी कारणं देऊन सर्रास मनु शर्मा हा जेलमधनं परोलमधनं बाहेर येत होता.
पण परोलसाठीचे पण काही नियम असतील ना, म्हणजे इतक्यांदाच परोलमध्ये बाहेर पडता येत असेल, त्यासाठीची काही लॉजिकल कारणं असतील तरच तुम्हाला म्हणजे परोल म्हणजे परोल एक्सप्लेन करू शकलीस अगदी थोडक्यात तर.
कारणं असतील. सो परोल ही तुम्हाला अगेन गुड बिहेवियरवर मिळणारी एक प्रिव्हिलेज असते की तुम्ही सर्टन नंबर ऑफ शिक्षेचे वेळ कमी केलात, तुमचे बिहेवियर चांगलं असेल, तुम्ही पळून जाणार नाही, फ्लाईट रिस्क तुम्ही नसाल.
हो.
सो असे काही काही क्रायटेरियाज धरून टेम्पररी काहीतरी विशेष कारणासाठी त्या जेलरना परवानगी असते जेलमधल्या कैद्यांना बाहेर पाठवण्याची. आणि त्याच पद्धतीने मनु शर्मा हा अनेक वेळा परोलवर बाहेर पडला. त्याच्यातच त्यांनी आपल्या लाँग टाईम मैत्रिणीशी लग्नसुद्धा केलं.
परोलमध्ये बाहेर पडून?
परोलमध्ये बाहेर पडून. परोलमध्ये बाहेर पडून त्यांनी आपल्या आईच्या पॉलिटिकल कॅम्पेनसाठी प्रचारही केला. परोलमध्ये बाहेर पडून त्यांनी मुंबईत येऊन पार्टीसुद्धा केली.
वो एक हत्यारा है, लेकिन पेरोल पर खुलेआम घूम रहा है. बात हो रही है मॉडल जेसिका लाल के हत्यारे मनु शर्मा की, जो मां की बीमारी के बहाने पेरोल पर जेल से छूटा है, लेकिन उसे देखा जा रहा है 5 सितारा क्लबों में.
त्याच्या हॉटेलमध्ये पार्टी करताना त्याला मीडियाने बघितलं आणि मग परत ही सगळी हवा सुरू झाली की एकतर या पार्टीमध्येच त्यांनी नशेमध्ये जे काही बिहेवियर केलंय त्यातून त्यांनी हा मोठा अपराध केला आहे आणि त्याची शिक्षा भोगत असताना तो कसा रँडमली एका दुसऱ्या पार्टीत परत दिसतो आणि तेही परोलमध्ये बाहेर असूनही.
एका दुसऱ्या पार्टीत परत दिसतो.
सवाल ये नहीं कि शुक्रवार की रात मनु शर्मा इस होटल के बार में क्या कर रहे थे, सवाल ये है कि दिल्ली सरकार ने आखिर किस आधार पर दोबारा उनके पेरोल बढ़ाए जाने की रिकमेंडेशन की.
आणि त्यानंतरचे त्याचे सबसिक्वेंट सगळे परोल रिजेक्ट करण्यात आले. पण त्यांनी त्याच्या आयुष्यात खूप काही फरक पडला का, तर याचं उत्तर कदाचित नाही असं आहे. आपले वडील आपल्यासाठी काय काय करू शकतात ह्याची जर आपण एक लिस्ट काढली तर आपण जेलमध्ये गेलोय आणि आपल्याला हार्डशिप होऊ नये म्हणून एक अख्खच्या अख्खं 5 स्टार हॉटेल विकत घेणं हे त्या लिस्टमध्ये कदाचित कुठे बसेल हे मला माहीत नाही, जे एक्झॅक्टली मनु शर्माच्या वडिलांनी केलं. तिहार जेलपासनं एक 3-4 किलोमीटर लांब असलेलं तेव्हाचं हिल्टन हॉटेल हे त्यांनी विकत घेतलं आणि त्यांचा जो पिकेडली ग्रुप होता त्या ग्रुपच्या अंडर विकत घेऊन now that became Piccadilly hotel.
बापरे!
हे पिकेडली हॉटेल हे तिहारचं आणि त्याचं एक वेगळंच नातं निर्माण झालं. I think ह्या सगळ्या रिसर्च मटेरियल जे पब्लिक डोमेनमध्ये पण आहे, पण जेलर सुनील गुप्ता यांनी जे ब्लॅक वॉरंट पुस्तक लिहिलं आहे त्या पुस्तकाची खूप मदत झाली मला याचा रिसर्च करताना.
हं.
त्यात त्यांनी बऱ्याच गोष्टी नमूद केल्या आहेत ह्या पिकेडली हॉटेल आणि त्याच्या म्हणजे त्या जेलच्या नात्याबद्दलचा. तिहार जेलमधले स्टाफ किंवा काही कैदी किंवा तिहारशी रिलेटेड इन्फ्लुएन्शियल जी काही लोकं होती त्यापैकी जवळजवळ 50 ते 60 लोकांच्या मुलांना या पिकेडली हॉटेलमध्ये जॉब लावून दिले गेले.
जॉब लावून दिले गेले?
येस.
ओके.
जेल, कुठच्याही जेल ऑफिसर्सची जर लग्न होणार असतील तर ती लग्न कुठे होणार? पिकेडली हॉटेलमध्ये. पार्टीज होस्ट केल्या जायच्या पिकेडली हॉटेलमध्ये. बरेचदा अगेन परोल किंवा ह्या सगळ्यामुळे तो मनु शर्मा हा तिकडे राहायलाही जायचा आणि हे वेगळंच एक इक्वेशन पिकेडली हॉटेल आणि मनु शर्माचं सुरू झालेलं. पण फक्त एवढंच नाही, तर त्यांच्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं म्हटलंय की मनु शर्माची जी खोली होती तिहार जेलमधली, it was close to a luxurious studio apartment. त्याच्या त्या जेल सेलमध्ये सगळ्या मॉडर्न अम्युनिटीज त्याला होत्या आणि कुठच्याही पद्धतीने ती जेलची कोठडी वाटेल असं वातावरण तिकडे नव्हतं. एवढंच नाही तर त्याला भेटायला त्याची जी मित्रमंडळी यायची त्या सगळ्यांची म्हणजे नियमित त्या ठराविक वेळेत भेट होणं किंवा त्या ठराविक ठिकाणी भेट होणं ह्या प्रकारचं काहीही न होता त्या रिसेप्शन एरियामध्ये प्रॉपर निवांत त्यांना भेटता यायचं. साधारण 14 वर्ष त्याची शिक्षा पूर्ण झाली. ऑफकोर्स ह्या 14 वर्षामध्ये त्यांनी तो किती वेळ ॲक्च्युली जेलमध्ये होता आणि किती वेळ ॲक्च्युली त्यांनी कैद्यासारखं आयुष्य जगलंय हे जरा प्रश्नचिन्हच आहे.
हं.
पण 14 वर्ष शिक्षा भोगल्यानंतर he became entitled to something called as open jails.
हं.
So आपल्याकडे ही जी मॉडर्न प्रिझन रिफॉर्म्स झाले त्यानंतरची ओपन जेल ही कॉन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये बेसिकली तुम्ही दिवसभर बाहेर जाऊन आपलं जे जे काही काम आहे ते काम करू शकता, पण संध्याकाळ झाल्यावर मात्र तुम्हाला परत जेलमध्ये यावं लागतं.
हो.
त्या पद्धतीने त्याला 14 वर्ष शिक्षा भोगल्यानंतर ओपन जेलमध्ये पण तो एन्टायटल झाला. पण मी जसं म्हटलं की ग्रे बाजू आहे, तर ही जरी एक बाजू असली तरी दुसरी बाजू मनु शर्माची ही फारच वेगळी आहे, जी अगेन ब्लॅक वॉरंट केसमध्ये म्हटलं गेलं की एक प्रिझनर होता ज्यांनी आपल्या बायकोचा खून केलेला आणि त्या खुनामुळे तो जेलमध्ये आलेला, पण तो तसा गरीब घराण्यातला होता किंवा त्यांनी पुढे काही प्रॉस्पेक्ट्स त्याचे नव्हते आणि त्याच्या घरी त्याची 2 लहान मुलं होती.
हं.
आता काय करायचं ह्या सगळ्या विचारात असताना ऑफकोर्स तो जो प्रिझनर होता तो हरियाणाचा असल्यामुळे कोणीतरी सुनील गुप्ता जेलरना सजेस्ट केलं की तुम्ही मनु शर्माकडे जा, तो हरियाणाचा आहे, he will do something. आणि त्याच्या सेवाभावी NGO through त्यांनी म्हणजे त्या मुलांच्या राहण्याची सोयच नाही तर त्याचा पूर्ण शिक्षणाचा खर्च आणि त्यांच्या सगळ्या खर्चाची जबाबदारी ही मनु शर्माने उचलली.
बरं.
सो सगळ्या प्रकारचं डायव्हर्सिफिकेशन त्यांनी केलेलं आणि त्याच्या संस्थे थ्रू त्यांनी पूर्ण त्या मुलांची जबाबदारी उचलली आणि ह्या सगळ्यामुळे अशी अनेक लोकांना जी लागेल ती मदत करत होता आणि त्यामुळे तो जेलमध्ये एकंदरच खूप पॉप्युलर सुद्धा होता.
अर्थात.
मनु शर्मानी गुड बिहेवियरपैकी त्याचं अजून एक जे चांगलं हे होतं की तो म्हणजे त्या कैद्यांना शिकवायचा. बरेच कैदी असे आहेत जे आत राहून त्यांचं शिक्षण पूर्ण करतात, 10वी किंवा ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन ह्या सगळ्या गोष्टी ते करतात.
हं.
त्यांना शिकवायचं काम मनु शर्मा आत जेलमध्ये करायचा.
एवढंच नाही तर त्याचं सगळ्यात नोटेबल त्याची अचीवमेंट ही आहे की सो आपण जो जेलरसोबत एपिसोड केलेला मुंबईच्या, त्याच्यात त्यांनी सांगितलेलं की ते आत खूप सगळे प्रॉडक्ट्स बनवतात आणि ती बाहेर विकतात.
हो. हो.
तर तिहार जेलची स्वतःची अशी एक इकॉनॉमी आहे आणि तिहार जेलचं जे प्रॉडक्ट आहे that is called TJs. आणि या TJs brand अंतर्गत ते खूप वेगवेगळ्या प्रकारची प्रॉडक्ट्स विकतात. म्हणजे हँडलूम्स आहेत, चटया आहेत, वुडन आर्टिकल्स आहेत, बेकरीज आहेत, या सगळ्या गोष्टी.
हो.
2006मध्ये जेव्हा मनु शर्मा जेलमध्ये गेला तेव्हा याचा टर्नओव्हर होता 6 कोटी. मनु शर्मानी हळूहळू त्याची जे बिझनेस ॲक्युमन आहे ते सत्कारणी लावलं यामध्ये आणि अवघ्या 10 वर्षातच 6 कोटीपासनं हा रेव्हेन्यू गेला 31 कोटीवर. त्यांनी एक सिम्पल गोष्ट केली, जसे ट्रेड फेअर्स आणि ह्या सगळ्या ठिकाणी जातं, त्यांनी एक सोपी युक्ती लढवली की कोर्टाच्या प्रेमायसेसमध्ये सुद्धा TJsची प्रॉडक्ट्स त्यांनी विकायला लावली. यांनी ऑफकोर्स रेव्हेन्यू तर वाढलाच, पण जजेसच्या मनात ह्या सगळ्या प्रिझनर्सबद्दल एक थोडीशी सिम्पथीसुद्धा निर्माण झाली, कारण त्यांना ह्युमन साईड दिसली या प्रिझनर्सची, त्यांना ही प्रॉडक्ट्स दिसत होती, मेहनत दिसत होती, त्यामुळे ती एक थोडा सॉफ्ट कॉर्नर पण वाटला.
हं.
त्यामुळे नॅचरली त्यांनी तिहार बदलण्यामध्येही खूप मोलाचा रोल प्ले केला.
हं, हं, हं.
पण ऑफकोर्स त्यांनी 4-5 वेळा जेव्हा अर्ली रिलीजसाठी ॲप्लिकेशन्स केली ती रिजेक्ट झाली. काही दिल्लीच्या तेव्हाच्या गव्हर्नर होत्या त्यांनी रिजेक्ट केली, किंवा CM Sheila Dikshit होत्या त्यांनी पण स्टेटमेंट दिलं की हे नाही आपण ॲक्सेप्ट करू शकत. पण फायनली 2020मध्ये ते ॲक्सेप्ट झालं. हे ॲक्सेप्ट करताना एक अजून प्रोसिजरल भाग असा होतो की त्या सगळ्या प्रोसिजरसोबतच ज्यांच्याबरोबर तो गुन्हा घडला आहे त्या विक्टिम किंवा विक्टिमच्या फॅमिलीकडनंही स्टेटमेंट घेतलं जातं.
हं.
आणि 2020मध्ये सबरीना लालनी स्टेटमेंट केलं की मी मनु शर्माला माफ केलं आहे आणि या माफीच्या बेसिसवर आणि त्याच्या गुड बिहेवियरच्या बेसिसवर 2020 साली त्याला जेलमधनं अर्ली रिलीज करून मुक्त करण्यात आलं.
I don't have any objection. अगर वो निकल भी जाए तो मुझे कोई फर्क नहीं पड़ेगा.
Your letter is not of forgiveness. Your letter, which I've read out here, is a character certificate for Manu Sharma. Where did that come from? How do you know what he's doing in jail? How do you know he's being helping inmates?
And why?
How do you know? No, no. How do you know? How do you know that he's doing charity? What do you know about his charity? What do you said it's a reflection of his reform. No, no, the letter in substance, Sabrina, think about it, because what you're saying here is not adding up on the other side.
I'll be very honest, I wanted justice for my sister. I wanted Manu Sharma convicted for my sister's murder. मुझे वही ख्याल था कि he should be convicted, वो जेल में जाए.
आता तो एक यशस्वी बिझनेसमॅन आहे आणि भारतातला एक सगळ्यात जास्त कमी वेळात पॉप्युलर होणारा विस्कीचा ब्रँड तो ओन करतो.
आणि आता तो चांगलं एक आयुष्य जगतोय. साईड नोट, सबरीना लाल 2021 साली ऑगस्टमध्ये मल्टिपल ऑर्गन फेलियर्सनी वयाच्या अवघ्या 53व्या वर्षी एका प्रदीर्घ आजाराने गेली. तिचे आई बाबा होते ते ही जेसिका लालची ट्रायल सुरू असतानाच त्या पिरियडमध्येच गेले आणि त्या एका केसपोटी त्यांचा अख्ख्या आयुष्याची वाताहात झाली. ह्या केसमध्ये नक्की काय वाटावं हेच मला कळत नाहीये.
ऑनेस्टली खूप कॉम्प्लेक्स आहे. म्हणजे तू जरी एका पॉइंटला त्याने केलेली चांगली कामं आणि कसं त्याने जेलमध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं वगैरे हे सांगत होतीस, तोपर्यंत पण माझ्या मनातला त्याच्याविषयीचा राग ना शून्य कमी झाला होता. म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगतोय. पण ज्यावेळेस सबरीना म्हणते की मी त्याला माफ केलंय, त्यावेळेस मलाच हरल्यासारखं वाटलं.
एक्झॅक्टली.
मलाच असं झालं की अरे, म्हणजे आपण गेल्या एपिसोडमध्ये हा प्रश्न विचारला की आपण कायद्यासमोर सगळे समान आहोत का? तर अनफॉर्च्युनेटली मला त्याचं उत्तर नाही असं मिळतं. म्हणजे मला कितीही या व्यवस्थेवर विश्वास ठेवावासा वाटला आणि आहे अजून, म्हणजे अर्थात आपण याचसाठी नागरिकशास्त्रामध्ये या गोष्टींबद्दल चर्चा करतो आणि म्हणूनही गुन्हेगार कोणचे एपिसोड्स आपण नागरिकशास्त्रावर करतो, कारण खऱ्या माणसांच्या खऱ्या घटनांमधनं ज्या ज्या तयार झालेल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला इथनं जवळून बघता येतात.
अगदी.
पण ज्यावेळेस तुम्ही जर खूप इन्फ्लुएन्शियल व्यक्ती असाल तर तुमच्यासाठीचे कायदे वेगळ्या पद्धतीने काम करू शकतात आणि तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं कायद्याला म्हणण्यापेक्षा माणसांना इन्फ्लुएन्स करू शकता. कारण अर्थात ते कायदे इन्फ्लुएन्स नाही होत आहेत, ती माणसं इन्फ्लुएन्स होत आहेत ज्यांच्या हातात ते कायदे आहेत.
करेक्ट.
आणि अनफॉर्च्युनेटली आपण अजूनही थर्ड वर्ल्ड इकॉनॉमी आहोत, जिथे आपल्याला पोटापाण्याच्या सोयी मोरॅलिटी, व्हॅल्यूज यापेक्षा जास्त मोठ्या वाटतात. आणि माहीत नाही, म्हणजे खरं तर खूप कॉम्प्लेक्स आहे, इतकं सहज त्याबद्दल काही बोलणं खरं तर शक्य होत नाही आणि अनफॉर्च्युनेट आहे, पण it is what it is.
कॉम्प्लेक्स आहे. खरं. मग good Behaviour आहे का तर क्लिअरली आहे, पण तो एकटाच गुड बिहेवियर करत असेल का आत, किंवा ही 22 लोकच करत असतील का? अनेक अंडर ट्रायल प्रिझनर्स आपल्या भारतातल्या अक्रॉस सेंट्रल जेल्समध्ये आहेत ज्यांची आत्तापर्यंत ट्रायलही झाली नाही आहेत. काही लोक 30-30 वर्ष जेलमध्ये आहेत. अशी अनेक लोकं असताना हा गुड बिहेवियर वाला त्यांना मिळाला का, हा पण एक प्रश्न आहे. दुसरा एक प्रश्न पडतो की मला आपल्या आधीच्या अमृता देशपांडे केसमध्ये पण आपण बघितलं की अमृता देशपांडे केसमधला जो आरोपी आहे तो पण आता त्याची शिक्षा पूर्ण भोगून बाहेर आलेला आहे. आणि आपल्या एका कमेंट सेक्शनमध्येच एका माणसाने सांगितलंय की तो आता वकिली प्रॅक्टिस करतोय.
हो.
आणि त्यामुळे मला हा खरंच म्हणजे हे माझ्या आतली डिबेट आहे की म्हणजे शिक्षा भोगली आहे ना त्यांनी, मग अजूनही आपण त्यांना गुन्हेगार म्हणूनच बघायचं का आता त्यांना एक पूर्ण नवीन संधी देऊन एक नवीन माणूस म्हणून बघायचं? पण तरीही त्यांनी ज्या आयुष्याची वाताहात केली आहे, ज्या कुटुंबाची वाताहात केली आहे, त्यांनी जो गुन्हा केला तो कमी तर होत नाही ना. त्यामुळे हा एक खरंच कॉन्फ्लिक्ट आहे आणि ज्या काही डिबेट्स आपण आपल्या रोजच्या आयुष्यात बघत असतो.
आणि मला नाही वाटत याचं काही एक सरळसोट उत्तर असू शकतं. म्हणजे हा मी मगाशी तेच म्हटलं ना की मी पूर्ण गोष्ट ऐकताना मला त्याच्याविषयीचा जो राग होता तो एका पॉइंटपर्यंत बिल्ड होत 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 गेला. आणि ज्यावेळेस सबरीना म्हणते की मी त्याला माफ केलंय, त्याच्यानंतर मी कोण आहे त्याच्याविषयी राग मनात बाळगणारा.
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली.
आणि अर्थात कोर्टाने त्याला शिक्षा केली. तो जे काय 14 वर्ष कोर्टात जेलमध्ये राहिला, त्याच्या सगळ्या इन्फ्लुएन्सचा त्याने वापर केला का तर निश्चित केला. पण मग हे कुठे जातं, मग याच्यावरती फार प्रश्नचिन्ह पडतं. तर त्याच्यामुळे ऑनेस्टली थोडं हरल्यासारखं वाटतंय आत्ताचं फिलिंग ना माझं खरं तर हरल्यासारखं आहे. म्हणजे मला ना असं कळत नाही आहेत ना काय घ्यायचं, की हा प्रश्न खरं तर त्या व्यवस्थेवरचा आहे, त्याच्या इन्फ्लुएन्शियल सर्कल्स मध्ये असण्याचा आहे, की खरं तर त्या लाल फॅमिलीने त्याला माफ केल्याचा आहे.
मलाही वाटतंय, खरंय.
आणि आपण ह्या सगळ्यानंतर ना अशा एका पॉइंटला उभे राहतो की अच्छा मला आता कळत नाहीये काय झालं ते. अर्थात एक्झॅक्टली त्या ठिकाणी मी आत्ता उभा आहे असं मला वाटतंय.
ॲब्सोल्युटली. सो तुम्ही पण प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा ह्या डिबेटमध्ये तुम्ही कुठे स्टँड करता, तुमचं काय ओपिनियन आहे, आम्हाला ते जाणून घ्यायला नक्की आवडेल. आणि हेच आहे ना Nagarik Shastra, म्हणजे there is म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट नाही आहे.
हो
जसा समाज आहे तितकी वेगळी उत्तरं, तितकी वेगळी मतं आहेत आणि ह्या मतांचं कुठेतरी इक्विलिब्रियम साधून आपल्याला ह्या गुन्ह्यांकडे बघायचंय.
हो हो. आणि हेही तितकंच महत्वाचं आहे. म्हणजे आपण गेल्या वेळेस जो जेलरसोबत एपिसोड केला होता की काही माणूस म्हणूनही आपण मला वाटतं त्या गुन्हेगारांकडे पाहणं थोडं गरजेचं आहे. म्हणजे हे ऐकल्यानंतर सुद्धा तो बाहेर येतो आणि त्याचा त्याचा व्यवसाय करतो.
खरंय.
आता अर्थात तो त्याच्या सर्कल्सचा कसा वापर करतो, त्याच्या प्रिव्हिलेजेसचा कसा वापर करतो, याच्या पलीकडे जाऊन तो माणूस आता त्याची काहीतरी एक नवीन आयडेंटिटी तयार करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे त्याने त्या व्यक्तीचा खून केला हे तर काही कधीच आयुष्यातलं पुसून जाणार नाही आहे, म्हणजे ते तर त्याच्यासोबत जोडलंच राहणार आहे.
राईट.
पण त्याला ती संधी मिळायला हवी का दुसरं एक्सप्लोअर करण्याची, हा खूपच म्हणजे खूप क्लिष्ट प्रश्न आहे.
क्लिष्ट बनतं.
त्याचं उत्तर आपापलं आपण शोधण्याचा खरं तर प्रश्न आहे. तर तुम्हाला ह्या सगळ्याबद्दल काय वाटतं नक्की कळवा.
येस.
धन्यवाद.